नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
टेंडर निघालेले आहेत, त्याचे श्रेय घेण्याचे जे आपल्या तालुक्यात उद्योग चालू आहे, त्यांना जतला पाणी आलं आणि न आलं त्यांना काही दुखू नाही. त्यांना पण एकच दुःख आहे की माझी प्रसिद्धी कशी व्हावी व माझी प्रसिद्धी माझ्या तालुक्यात नाव व्हावं, हा त्यांचा दृष्टिकोन चालू आहे. थोडक्यात असं माझं मत आहे की जतमध्ये तोत्या नेते भरपूर वाढलेले आहेत. स्वतःच्या स्वार्थासाठी ते तालुक्याला वेठीस धरत आहेत. व एक स्वयंघोषित नेत्याने काल स्टेटमेंट दिलं होतं की काँग्रेस पक्षामुळे तालुक्यावर अन्याय झाला आहे. त्या नेत्यांना माझं एकच सांगणं आहे की ते जे सध्या कुठल्या पदावर आहेत आणि त्यांची संपत्ती कुठून आली, त्यांना जी पदवी मिळाली ते काँग्रेस पक्षामुळे पदवी मिळालेली आहेत व त्यांनी त्या पक्षाचं नाव घेण्यापेक्षा त्या पक्षाच्या माध्यमातून आपण किती श्रेष्ठ आलो होतो, आता नाही झाले होते, त्यामुळे त्यांनी काँग्रेस पक्षावरती टीका करणारे थांबवावी व स्वतःचा पक्ष नसणाऱ्यांनी काँग्रेस पक्षावरती टीका करू नये. राहता राहता राहिला विक्रमदादांचा विषय तालुक्याच्या पूर्ण जनतेला सुद्धा माहीत आहे की तालुक्यासाठी झटणारा हा एकमेव आमदार असा आहे की तो प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, खेडोपाड्यात पाणी देण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. त्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी आमदारांची बदनामी करू नये व तसं झाल्यास आम्ही काँग्रेसतर्फे त्यांना जसंच तसे उत्तर द्यायला तयार आहे. अजून एक, ते काँग्रेस पक्षावर टीका करतायत, त्यांचे जे सुपुत्र आहेत ते मार्केट कमिटी संचालक झाले, ते कुणामुळे झाले हे त्यांनी पण आत्मपरीक्षण करावे व जाहीर करावं की मी माझ्या मुलाला स्वतः राष्ट्रवादीच्या चिन्हावर आणि राष्ट्रवादीच्या मतीने निवडून आणलं आहे आणलं आहे व त्यांनी स्वतःचे पक्ष कुठल्या कुठल्या पक्षात आहेत ते सांगून त्यांची भूमिका जाहीर करावी.
पाणीदार आमदार विक्रमदादा सावंत यांनी गेल्या दोन हजार बारा पासून अनेक पाणी परिषद, त्याचबरोबर अनेक आंदोलन, मोर्चे, उपोषण आणि गेल्या सहा महिन्यापूर्वीच आपल्या संघ गावामध्ये तहसील कार्यालय या ठिकाणी तीन दिवसीय आंदोलन घेतले. त्याचबरोबर जत विधानसभेच्या पायथ्याशी आमदार साहेबांनी त्या ठिकाणी आंदोलन घेतलं. त्या आंदोलनामध्ये काँग्रेसमधल्या बऱ्याच अशा आमदारांनी पाठिंबा दिला. खरं तर प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक नागरिकाला, त्याचबरोबर जनावरांना पाणी मिळावं याच्यासाठी आमदार विक्रमदादा सावंत हे प्रामुख्याने लढत आहेत हे आपल्याला माहिती आहे. पण सर्व पक्षीय आम्ही आंदोलन घेतलं, मोर्चा घेतला किंवा आम्ही बैठक घेतली म्हणून त्या बार, हॉटेल, लॉजच्या बाजूला आपल्याच पक्षातील चार कार्यकर्ते घ्यायचे आणि सर्व पक्षीय आम्ही त्या ठिकाणी आंदोलन घेण्याचा प्रयत्न केला, हा दाखवण्याचा माननीय विलासराव जगताप साहेब यांनी प्रयत्न कुठेतरी चुकीचा आहे असं मला वाटतंय. त्याचबरोबर माननीय सुरेश शिंदे सरकार यांनी सांगितलं की विक्रमदादा सावंत यांनी पाणी आणलेलं नाही किंवा काँग्रेस पक्षानं कोणतंही त्या ठिकाणी काम केलेलं नाही, हे त्यांचं पूर्णपणे चुकीचं आहे.